मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की आपण तसं म्हणजे स्वामींची भरपूर सेवा करतो, पारणा करतो, खूप सारे आपण म्हणजे 11 गुरुवार असतील, भरपूर भरपूर सेवा करतो, पंचमहायज्ञ करतो, सगळ्या गोष्टी करतो. आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान देखील आहे, गुरूंचं अधिष्ठान आहे. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, तुम्ही म्हणजे एकदा पडताळून पहा स्वतःला की तुम्ही स्वामींना, गुरूंना आपल्या रोज न चुकता 2 टाइम नैवेद्य दाखवत आहात का? म्हणजे सकाळचा नैवेद्य आणि संध्याकाळचा नैवेद्य तुम्ही दाखवत आहात का? आणि जर दाखवत असाल तर ही काही साधी सुधी गोष्ट नाही आहे. तुमच्या हातून खूप मोठी गोष्ट घडते आहे आणि त्या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडत आहेत त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर याच्याही पेक्षा खूप जास्त पटीने जास्त प्रभावशाली सेवा किंवा सेवा म्हणेल किंवा गोष्ट म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या केंद्रामध्ये मठामध्ये जात आहेत, स्वामींच्या आरतीला जातात, कोणी 10:30च्या सकाळच्या नैवेद्य आरतीला जातं, कोणी संध्याकाळच्या 6:30च्या नैवेद्य आरतीला जातं. तर तुम्ही पाहिलं असेल केंद्रामध्ये एक जोडपं असतं जो घरातून नैवेद्य आणतो त्यांच्या बनवलेला आणि तो नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्याच हाताने मठामध्ये आरती होत असते. तर अशी जर संधी तुम्हाला जर कधी मिळाली किंवा पाहिजे असेल, कारण की खूप लोक तत्परतेनं म्हणजे खूप अशी वाट बघत असतात की कधी आम्हाला संधी मिळते केंद्रामध्ये, मठामध्ये आम्हाला नैवेद्य दाखवता येईल आणि आम्हाला आरती भेटेल, म्हणजे आरती करायला भेटेल मठामध्ये. कारण की ही साधी सुधी गोष्ट नाही आहे, याच्यामागे खूप मोठं म्हणजे एक ना गुपित आहे. ते म्हणजे त्या म्हणजे केंद्रामध्ये मठामध्ये आरतीच्या वेळेस जर आपण आपल्या घरातला आपल्या हाताने बनवलेला सात्विक नैवेद्य स्वामींना जर आपण दाखवला किंवा घरामध्ये जर 2 टाइम आपण स्वामींना नैवेद्य दाखवत असाल तर त्याच्यामागे खूप मोठे बदलाव आपल्या आयुष्यामध्ये घडून येत असतात. आणि या नैवेद्य दाखवण्याच्या मागे सुद्धा परमपूज्य gurumauli आणि श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडत असतात, जे आपल्याला कळत सुद्धा नाही, नकळतपणे आपल्या आयुष्यातले सगळे प्रश्न मार्गी लागत असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्या गुरूंना, स्वामी महाराजांना किंवा इष्टदेवतांना जर तुम्ही नैवेद्य दाखवत असाल 2 टाइम किंवा केंद्रामध्ये मठामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल किंवा आरतीला नैवेद्य दाखवला जातो, आरती त्या जोडप्याला भेटत असते, तुम्हाला ही संधी पाहिजे असेल, भलेही तुम्हाला अजून माहिती नसेल पण आज जर व्हिडिओ पाहिला तुम्हाला जर माहिती कळाली तर नक्की आवर्जून केंद्रामध्ये मठामध्ये रोज म्हणत नाही, महिन्यातून एकदा किंवा दोनदा किंवा 2 महिन्यातून एकदा तरी ही संधी प्रत्येकाला मिळत असते, रोज रोज कोणालाही संधी मिळत नाही. म्हणून म्हणेल की आवर्जून आपल्या केंद्रामध्ये मठामध्ये बोला, सांगा की आम्हालाही नैवेद्याची आरती हवी आहे, आरतीला उपस्थित राहायचं आहे, घरातून नैवेद्य आणून स्वामींना दाखवायचं आहे, अशी विनंती करा. तुमचं नाव खरंच तिथं नोंदणी केली जाते आणि तुम्हाला नक्की संधी मिळत असते. तर आता यामागचं काय गुपित आहे किंवा यामागे आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, अजून एक गोष्ट कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की अजून आजपर्यंत कोणी कोणी केंद्रामध्ये मठामध्ये नैवेद्य दाखवला आहे, आरतीला उपस्थित आहे, आरती केलेली आहे. तर मंडळीनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळीनो, तुम्हाला माहिती असेलच की आता मी तर माझ्या घरामध्ये जेव्हापासून स्वामींच्या मार्गात आली आहे, म्हणजे मी आली आहे की माझ्या आधी माझे मिस्टर होते, ते सुद्धा न चुकता घरामध्ये सकाळी नाश्त्यापासून दुपारचं जेवण असेल किंवा संध्याकाळचं जेवण असेल, तिन्ही टाईमच्या गोष्टी नैवेद्य म्हणून आधी स्वामींना दाखवलं जातं आणि मगच आम्ही खात असतो. कारण की ही म्हणजे सवयच लागून गेली आहे आम्हाला. काहीही बनवा, काहीही, म्हणजे चहासुद्धा असेल, म्हणजे आजचीच गोष्ट आहे, मी आज स्वामींना सकाळी नाश्त्यामध्ये काही केलं नव्हतं, फक्त चहा म्हणून दाखवला होता बस. म्हणजे आपण काही घेण्याच्या अगोदर आधी स्वामींना दाखवा. ह्याच्या मागे खूप मोठा म्हणजे खूप तुम्ही म्हणता की नाही ही खूपच आता ना म्हणजे अंधश्रद्धा म्हणजे एक प्रकार झाले किंवा खूपच कडक नियम झाला की बा स्वामींना दाखवायचं आणि मग आपण खायचं. अहो, ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. ही छोटीशी गोष्ट जरी तुम्ही स्वतःला सवय लावून घेतली ना, तुम्ही जर समजा सकाळी नाश्त्यामध्ये म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आधी एक गोष्ट क्लिअर करेल की घरातल्या सगळ्या कुलस्त्रीणी ज्या स्वामींच्या भक्त आहेत, स्वामींची सेवा करतात, त्यांना आवर्जून मी विनंती करेल की घरामध्ये सकाळी उठल्यावरती आधी ब्रश करून हातपाय तोंड धुवून घर स्वच्छ करा, झाडून पुसून घ्या. खूप लोकांना सवय असते स्वयंपाक करायच्या अगोदर झाडून पुसून घ्यायची. त्यांनी आवर्जून सकाळी उठल्यावरती बेडवरून हातपाय तोंड धुवायचे आहेत, ब्रश करून तुम्ही घर स्वच्छ करून घ्या, मग आंघोळ करा आणि मग स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकाला सुरुवात करा. कारण की अन्नपूर्णा देवता त्याच स्त्रियांना, कुलस्त्रींना आशीर्वाद देत असते ज्या आंघोळ करून सुचिरभूत होऊनच त्यांच्या त्या अग्नीवरती आपण स्वयंपाक बनवतो आणि त्यातले सात्विक गुण जे आहे किंवा आपल्या आंघोळ करून आपण जे काही स्वयंपाक बनवतो, अन्न बनवतो, त्यातले संस्कार, आपल्या मनामधले चांगले विचार त्याच्यामध्ये उतरत असतात. कारण की आपण जर झोपेतून उठून डायरेक्ट जर स्वयंपाकाला लागलो, बनवायचं बनवलं, तर आपल्या एक तर मनामध्ये आळस असतो, रात्रभराची निगेटिव्हिटी असते सगळे आपल्यामध्ये, आणि त्याच निगेटिव्हिटीने वाईट विचारांनी किंवा घाणेरड्यापणाने आपण ते स्वयंपाकाला जातो आणि त्यातले सगळे गुण त्या स्वयंपाक म्हणजे अन्नामध्ये उतरतात आणि ते अन्न आपण जर चुकून जर आपल्या घरातल्या व्यक्तींनी खाल्लं तर त्यातले दोष त्यांना लागतात आणि मग म्हणतो की आपण अरे आम्ही तर स्वामींची सेवा करतो, आम्ही नित्यनियमाने करतो, आम्ही पारायण करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण आमच्या घरामधली व्यक्ती अचानकपणे चिडते, अचानकपणे तिला काहीतरी होतं, अचानकपणे घरामध्ये आमच्या मध्ये आजारपण उद्भवतं, कर्जबाजारीपणा वाढत चालला आहे आमचा, तो कमीच होत नाही आहे, आम्हाला गुणच येत नाही आहे स्वामींच्या सेवेचा. असे भरपूर लोक आहेत जे म्हणतात की आम्ही स्वामींची सेवा करतो, पारायण करतो, कोणी कोणी 51 पारायण केली, कोणी 52 पारायण केली, भरपूर गोष्टी करतात, पण ते म्हणतात की आम्हाला गुणच येत नाही आहे, आम्हाला काही फरकच पडत नाही आहे. कारण की छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, मी खरं सांगते, घरात कुलस्त्रीच्या हातामध्ये असतं. आपण जे काही अन्न बनवतो ना घरामध्ये सकाळी उठल्यावरती, ते शुद्ध सुचिरभूत होऊनच आपण अन्न बनवावं. कारण की खूप निगेटिव्हिटी रात्रभर आपल्यामध्ये आलेली असते, खूप प्रकारचे वाईट विचार आपल्यामध्ये असतात, ते सगळी निगेटिव्हिटी अन्नामध्ये उतरते आणि ते अन्नाचे मध्ये लागलेले दोष आपल्या घरातल्या मंडळीला लागत असतात आणि मग त्यांच्या त्या सगळ्या मग म्हणतात ना किंवा त्यांच्या कामावरती परिणाम होतो, मुलांच्या अभ्यासावरती परिणाम होतो, घरातल्या वातावरणावरती परिणाम होतो, घरामध्ये एक प्रकारचा आजार म्हटलं ना, तुम्हाला सांगितलं किंवा कर्जबाजारीपणा वाढत जातो, म्हणजे एक प्रकारची, कारण की सुचतच नाही ना, काहीतरी आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून काहीतरी गोष्टी आपल्या मनामध्ये याव्या, या गोष्टी आपल्याला सुचतच नाहीत जर असं आपण वाईट दोष अन्न जर आपण ग्रहण केलं तर.
चांगल्या गोष्टी कधीच सुचणार नाही, उलट निगेटिव्ह विचार जास्त मनामध्ये येतील, मुलं चिडचिड करतील, अभ्यास करणार नाही, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागणार नाही. मग तुम्हीच म्हणताल की मुलं खूप त्रास देतात, हे करतात, खूप प्रश्न कमेंट बॉक्समध्ये येतात अशा गोष्टी. घरामधला आजार पण संपत नाही आहे, घराला एक प्रकारचा दोष लागलेला आहे की काय असं वाटायला लागतं. तर सगळे गोष्टी जे आहेत ते आपल्या अन्नातून, आपल्या जे काही अन्न आपण शिजवतो, घरातली कुलस्त्री ज्या चांगल्या विचाराने किंवा वाईट विचाराने ती बनवते, त्यातले सगळे गुण त्या अन्नामध्ये उतरत असतात आणि शाश्वत सत्य आहे. एकदा अनुभवून बघा तुम्ही सुद्धा की काय तुमच्या म्हणजे बदलाव होतो की नाही ते. म्हणून सांगते, मला तरी सवय आहे, जेव्हापासून लग्न तेव्हापासून तरी सवय आहे मला, आंघोळ झाल्याशिवाय स्वयंपाक करत नाही. कारण की मला माहिती आहे की मला माझ्या गुरूंना नैवेद्य दाखवायचा असतो आणि मी पारोसा होऊन तर नैवेद्य तर दाखवू शकत नाही स्वामींना, म्हणून मी अजून तरी माझी सवय मोडलेली नाही आहे. आंघोळ करूनच स्वयंपाकाला मी सुरुवात करत असते आणि जे काही बनवते त्यातलं छोटंसं छोटं तरी घास बाजूला काढते, एक तर पितरांसाठी आणि एक माझ्या गुरूंसाठी. हा काढणार म्हणजे काढणारच. त्यामुळे आवर्जून स्वतःला सवय लावून घ्या की रोज 2 टाइम आपण आपल्या गुरूंना आदेश म्हणजे गुरूंना इष्टदेवतांना आपण नैवेद्य दाखवावा. तर आता आपण केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जर आपण रोज नैवेद्य दाखवला, म्हणजे केंद्रामध्ये रोज भेटणार नाही संधी, पण जर दाखवलाच, भेटली संधी, तर त्याने काय होतं, तर काय होतं की आपण जर जे काही आपण घरामध्ये आपण जो काही नैवेद्य किंवा अन्न पण बनवतो आहे, शिजवतो आहे, ते एकतर आपलं काय होतं, त्याला एक प्रकारचे दोष असतात. कारण की आपण जे काही अन्न आणतो, जे काही धान्य आणतो, भाजीपाला आणतो, ते बाहेरून आणत असतो. ते कुठल्या कुठल्या हाताने, कुठल्या कुठल्या गोष्टींनी म्हणजे दोष लागून लागून ते आपल्या घरामध्ये आलेलं असतं. तर त्यातले जे दोष आहेत ते दोष पूर्णपणे जाण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, आपल्या गुरूंना आधी नैवेद्य दाखवायचा असतो. आणि गुरु आपले काय करतात, आपले इष्टदेवता, आपले जे काही देवता आहेत ते काय करत असतात, त्यांनाच आपण जो काही नैवेद्य दाखवतो, घासभर नैवेद्य, त्यातून ते म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यामध्ये एक सात्विकता आणतात, आपल्या अन्नामध्ये सात्विकता उतरवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, जे म्हणजे विलंबित आहेत, जे तुम्हाला म्हणजे त्याचं काही प्रश्नाचे उत्तरच मिळत नाही आहेत, रखडलेली प्रश्न आहेत, ती सुद्धा म्हणजे पूर्णपणे सोडवण्याचं काम ह्या गोष्टींमधून होत असतं. असं नाही की सेवा केल्यानेच गोष्टी घडतात, नाही, यातून सुद्धा खूप लोकांना अनुभव आलेला आहे. म्हणून खूप लोकांचं नैवेद्य स्वामींनी ग्रहण केलेलं आहे, खूप अनुभव असे आहेत. त्याच्यामुळे सांगते की मनोभावे श्रद्धेने आणि चांगल्या विचाराने, सात्विक विचाराने नैवेद्य स्वामींना दाखवायला सुरुवात करा. 2 टाइम, सकाळी आणि संध्याकाळी. आणि केंद्रामध्ये सुद्धा ही संधी जर भेटली तर सोडायची नाही आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला तुमच्या घरात दोष लागला असेल, तुम्हाला सांगितलं जे काही प्रश्न असतील तुमच्या आयुष्यामध्ये, ते प्रश्न सुद्धा सोडवण्याचं काम परमपूज्य gurumauli आणि श्री स्वामी समर्थ महाराज करत असतात सदैव. ज्यांच्या घरामध्ये 2 टाइम जो काही नैवेद्य असेल, चहा कॉफी जे काही असेल, जे काही दाखवलं जातं स्वामींना अगोदर, आणि मग तो प्रसाद म्हणून आपण सगळेजण घरातल्या व्यक्तींनी जर ग्रहण केला तर आपल्या घरातल्या व्यक्तींच्या मनामध्ये सुद्धा एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते, त्यास पॉझिटिव्हिटी वाढते, त्याचबरोबर ती व्यक्ती एक अध्यात्मामध्ये प्रवेश करते, एक आध्यात्मिक वृत्ती त्या व्यक्तीची होत जाते. कारण की असे भरपूर असे व्यक्ती आहेत की असे घरामधले की ती एखादी व्यक्ती स्वामींचं करते, आध्यात्मिक असते, पण त्यातली घरातली एक व्यक्ती अशी असते जी खूप नास्तिक असते, काय ते सारखं सारखं देवदेव करते, काय ते सारखं सारखं जप घेऊन करते.
हातात माळ घेऊन बसते, मंदिरात जाते, मठात जाते, असे खूप काही घरामध्ये, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये विचार सारखे नसतात. म्हणूनच सांगेल की जर तुम्हाला वाटत असेल की आपलंही कुटुंब आध्यात्मिक व्हावं, आपल्याही घरातल्या कुटुंबाच्या व्यक्तींच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक विचार निर्माण व्हावे, तर आवर्जून जो काही नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवणार आहात घरामधला, तो नंतर दाखवल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही तो नैवेद्य स्वतः घरातल्या व्यक्तींनी थोडा थोडा ग्रहण करायचा आहे प्रसाद म्हणून. खूप बदलाव ह्याच्यामध्ये होतात बरं का, मी खरं सांगते. एखादी व्यक्ती तापट तुमच्या घरामध्ये असेल, न ऐकणारी व्यक्ती असेल, नास्तिक असेल, देवदेव न करणारी व्यक्ती असेल, तुमची इच्छा असेल की तिने पण करावं, तिने शांत व्हावं, आयुष्यामध्ये चांगल्या मार्गाला लागावं, तर म्हणजे अक्षरशः या नैवेद्यामुळे तुमच्या घरातील व्यसनाधीन व्यक्ती जरी असेल ती सुद्धा सुधरू शकते. म्हणूनच सांगेल की आवर्जून घरात नैवेद्य दाखवायला सुरुवात करा, अजूनही तुम्ही सुरुवात केली नसेल तर. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त गोष्ट म्हणजे आपल्या घरात जे काही अन्न बनवतो त्यातले सगळे दोष त्या आपण नैवेद्य दाखवल्यामुळे सगळे दोष ते निघून जातात, सगळे दोष ते पूर्णपणे निघून जातात आणि एक सात्विक अन्न आपल्याला मिळतं. आणि त्याचबरोबर परमपूज्य gurumauli सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये 2 टाइम स्वामींना नैवेद्य रोज दाखवला जातो किंवा मठामध्ये तुम्हाला ज्यावेळेस संधी मिळते त्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवताल, त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा तुटवडा राहणार नाही, ती व्यक्ती कधीही अन्ना वाचून राहणार नाही, तिचं घर सदैव अन्नधान्याने भरलेलं असणार आहे. हे परमपूज्य gurumauli शाश्वत त्यांनी सांगितलेलं सत्य आहे, शब्द आहे त्यांचे. म्हणून सांगते की फक्त सेवा तर करा, सगळ्या गोष्टी करा, पण त्यातल्या त्यात आपल्या घरामध्ये गुरुचं अधिष्ठान असल्यामुळे स्वामींना रोज 2 टाइम नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर जर केंद्रामध्ये जर ही संधी मिळाली तर त्याच्यापेक्षा जास्त भाग्यवान तुम्ही नाही आहात, मी खरं सांगते या, कारण की आरतीला उभं राहणं, आरतीची संधी मिळणं, नैवेद्य दाखवण्याची संधी मिळणं याच्यापेक्षा खूप मोठी संधी आयुष्यामध्ये नाही आणि तुमचं सारखं नशीबवान व्यक्ती कोणी नाही असं तर मी म्हणेल. त्याच्या कारण की खूप कमी लोकांना ही संधी मिळत असते, का अक्षरशः वेटिंगवरती लिस्ट असते, म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी, आरती घेण्यासाठी. म्हणून सांगेल की जर तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच आजच्या वेळेमध्ये तुम्हाला कळालं असेल की आपण जर स्वामींना रोज 2 टाइम नैवेद्य दाखवला किंवा केंद्रामध्ये मठामध्ये जर आपल्याला ही संधी मिळाली किंवा आपण का घ्यावी ही संधी, नैवेद्य दाखवण्याची, केंद्रामध्ये आरती करण्याची संधी का घ्यावी, आजच्या वेळेमध्ये तुम्हाला कळालं असेलच. जर तुमच्या घरामध्ये काही प्रलंबित प्रश्न असतील, रखडलेले प्रश्न असतील तर नक्कीच ही सुद्धा सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन सुद्धा बघा. बघा तुमच्या घरामध्ये कितीही भलेही तुमच्या आर्थिक परिस्थिती कमी खराब असेल, पण जर तुम्ही रोज स्वामींना 2 टाइम नैवेद्य दाखवला ना तर तुमच्या घरामध्ये कधीही कोणतीही व्यक्ती उपाशी झोपणार नाही, हे शाश्वत मी तुम्हाला 1000% सत्य सांगू शकते. त्याच्यामुळे आवर्जून ही पण सेवा करायला सुरुवात करा आजपासूनच आणि यामागचं तुम्हाला कारण सुद्धा कळालं असेलच. तर आज अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.